नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित गुरव, माझ्या chemistry learners या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्याख्यानात आपण hot soda lime process पाहणार आहोत. Hot soda lime process सोबतच एक दुसरी प्रक्रिया असते ज्याला cold soda lime process म्हणतात. त्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ तयार करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण hot soda lime process शिकणार आहोत. पाणी शुद्ध करण्याच्या अनेक प्रक्रिया आहेत ज्यामध्ये आपण पाण्यातील अशुद्धता काढून टाकतो. शुद्धीकरण म्हणजे काय? म्हणजे पाण्यात जर हार्डनेस असेल तर कमी केला जातो किंवा पाण्यात काही आयन्स असतील तर ते काढून टाकले जातात. ही प्रक्रिया आपण आयन एक्सचेंज प्रोसेसमध्ये पाहिली. या प्रक्रियेमध्ये आपण पुन्हा एकदा पाण्यातील हार्डनेस कमी करणार आहोत. तर आता ही hot soda lime process म्हणजे काय? हॉट सोडा लाईम प्रोसेसचा अर्थ काय आहे? Hot soda lime process म्हणजे आपण सुमारे 60 ते 80 डिग्री सेल्सिअस तापमान वापरत आहोत, तेही स्टीम जेटच्या साहाय्याने. दुसरे म्हणजे सोडा, ज्याला आपण सोडा ॲश किंवा सोडा कार्बोनेट म्हणतो, ज्याला दुसरे नावही देता येते. त्याला आपण वॉशिंग सोडा असेही म्हणतो किंवा सोडा ॲश असेही म्हणतात. आणि तिसरं केमिकल म्हणजे लाईम किंवा लाईमस्टोन, ज्याला कॅल्शियम ऑक्साईड किंवा कॅल्शियम हायड्रॉक्साईड म्हणतात. तर आपण हे दोन केमिकल्स वापरणार आहोत. यासोबत आपण पाण्याला हीट करणार आहोत. ठीक आहे, तर चला मग ही प्रक्रिया पाहूया. आपण ही प्रक्रिया तीन भागांमध्ये विभागली आहे. भाग 1, मी प्रथम एक डायग्रॅम वापरून समजून सांगणार आहे. त्या डायग्रॅमच्या मदतीने आपण पाहू की रिएक्शन कशी होते. सोडा आणि लाईमचे टेम्पररी आणि परमनंट हार्डनेस निर्माण करणाऱ्या सॉल्ट्स बरोबर काय रिएक्शन होते हे आपण पाहू. आणि तिसऱ्या भागात आपण प्रत्यक्ष पाहू की जी तुम्हाला नोट्स म्हणून लिहिण्याची गरज पडेल ती प्रक्रिया मी नोट्सच्या स्वरूपात सांगणार आहे. ठीक आहे, तर चला प्रथम पाहूया की आपण हे सोडा आणि लाईम का वापरणार आहोत आणि त्यांची भूमिका काय आहे, म्हणजे काय वापरणार आहोत आणि कशासाठी. मी एक सोपी डायग्राम तयार केलेली आहे ज्याला आपण चित्र म्हणू शकतो. या चित्राच्या सहाय्याने मी तुम्हाला समजून सांगणार आहे की आपण लाईम आणि सोडा का वापरतो आणि त्यामधून आपल्याला काय मिळणार आहे. जेव्हा मी लाईम म्हणजेच कॅल्शियम हायड्रॉक्साईड पाण्यात मिसळतो तेव्हा तो पाण्यामध्ये असणाऱ्या कॅल्शियम आणि मॅग्नेशियमच्या सॉल्टशी प्रतिक्रिया करतो, जसे की बायकार्बोनेट्स किंवा कार्बोनेट्स. आणि त्या रिॲक्शनमध्ये आपल्याला जे प्रेसिपिटेट मिळते तेच स्लज तयार करते. ते स्लज म्हणजे टेम्पररी हार्डनेस निर्माण करणारे घटक असतात जे आपण काढून टाकणार आहोत. समजलं? तर लाईमचा वापर टेम्पररी हार्डनेस काढण्यासाठी होतो.
आता दुसरं म्हणजे सोडा ॲश म्हणजेच सोडियम कार्बोनेट. हे जेव्हा पाण्यात मिसळले जाते तेव्हा पाण्यातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियमच्या क्लोराइड्स किंवा सल्फेट्स बरोबर त्याची रिॲक्शन होते. त्यामुळे परमनंट हार्डनेस निर्माण करणारे सॉल्ट्स काढून टाकले जातात. म्हणजेच आपण सोडा ॲशचा वापर परमनंट हार्डनेस काढण्यासाठी करतो. आता तुम्हाला या दोन्ही केमिकलचा उपयोग कशासाठी करतो हे समजलं आहे. ठीक आहे, तर आता आपण डायग्रामकडे जाऊया. मी तुम्हाला डायग्राम कशी तयार करायची त्याचे एक छोटे छोटे टप्पे तयार करून सांगणार आहे आणि हळूहळू आपण पुढे जाऊ आणि आपण पाहू की अशुद्ध पाण्याचं शुद्धीकरण कसं केलं जातं. म्हणजेच जर आपण पाण्यात हार्डनेस असेल तर आपण ती कशी कमी करू शकतो आणि सॉफ्ट वॉटर कसं मिळवू शकतो. समजलं? तर चला सुरुवात करू. आणि आता डायग्रामचं स्पष्टीकरण हा पुढचा भाग आहे. मी ही डायग्राम दोन भागात विभागली आहे. पहिला भाग म्हणजे चेंबर. हा चेंबर म्हणजे तुम्हाला दोन भाग दिसतील, ते देखील मी तुम्हाला समजून सांगणार आहे. हा एक साधा आराखडा आहे आणि दुसरं म्हणजे चेंबर नंतर फिल्ट्रेशन चेंबर, ते त्याच्याशी जोडलेलं असतं. ठीक आहे, आता हे दोन्ही भाग तुमच्या समोर आहेत. मी आता काय करतोय, हे सर्व एका बेसवर उभं केलं आहे, म्हणजेच हे दोन टँक्स साठी स्टँड आहे, बरोबर? तुम्ही पाहू शकता हा तुमचा डायग्राम किंवा चित्राचा एक भाग आहे. आता या डायग्राम मध्ये काही इनलेट्स आहेत आणि काही आउटलेट्स आहेत. आता मी हळूहळू ही डायग्राम तयार करणार आहे. याला तुम्ही डायग्रामचं स्पष्टीकरण असं समजू शकता. ठीक आहे, तर आता नीट पहा मी काय करतोय. हा जो वरचा भाग आहे तो इम्प्युअर वॉटर टाकण्यासाठी आहे, म्हणजे इथे मी अशुद्ध पाणी घालतो, ज्याला तुम्ही रॉ वॉटर किंवा फीड वॉटर असं सुद्धा म्हणू शकता. समजलं? तर पाणी इथून आत जाईल आणि इथून प्युअर वॉटर बाहेर येईल. म्हणजे अशा प्रकारे हे पाणी जे निर्माण करणारे म्हणजे हार्डनेस निर्माण करणारे सॉल्ट्स असतील त्यामधून मुक्त झालेलं असेल, म्हणजे याला तुम्ही शुद्ध पाणी असं म्हणता. येथून हा आउटलेट आहे. ठीक आहे, तर ही आहे तुमची डायग्रॅम. मी ही डायग्रॅम तीन भागांमध्ये समजून सांगणार आहे. हा पहिला भाग आहे, हा दुसरा भाग आहे आणि हा तिसरा भाग आहे. आता हा दुसरा इनलेट आहे, इथून स्टीम येणार आहे.
ठीक आहे, याला आपण स्टीम इनलेट म्हणतो आणि हा जो दुसरा इनलेट आहे तो सोडा आणि लाईमसाठी आहे, जो आपण सोडा आणि लाईमसाठी वापरणार आहोत. त्याचे प्रमाण कॅल्क्युलेटेड असते, म्हणजे आपण जास्त टाकू शकत नाही, कारण आपण एक्स्ट्रा काही टाकायचं म्हटलं की तो पार्ट परत तुमचा रिएक्शन मधून बाहेर निघणार नाही. आणि आपण हा जो पहिला चेंबर आहे तो बघतो आहे, तो रिएक्शन चेंबर आहे. आता याला आपण काय म्हणणार? Reaction chamber. ठीक आहे, हे तुमचे रिएक्शन चेंबर आहे. इथे मी आता तुम्हाला पाणी दाखवतो. इथे मी पाणी टाकलं आहे. इथे स्टीम इनलेट आहे ज्यामुळे पाणी हीट होत आहे. तर हे सगळं काय आहे? Hot lime soda process. इथे आणखी एक इनलेट आहे ज्यामधून मी कॅल्क्युलेटेड प्रमाणात सोडा आणि लाईम टाकणार आहे. आता येथे रिएक्शन सुरू झाली आहे. लाईम तुमचा टेम्पररी हार्डनेस काढून टाकेल आणि सोडा परमनंट हार्डनेस काढून टाकेल. ठीक आहे, आणि हे संपूर्ण पाणी आता इथून खाली येत आहे. हे दुसऱ्या चेंबरमध्ये आलं आहे. आता काय होतंय, इथे दुसरं चेंबर आहे. ओके, या चेंबरचं नाव काय आहे? कोनिकल सेडिमेंटेशन चेंबर किंवा टँक. ठीक आहे, हेच तुमचं कोनिकल सेडिमेंटेशन चेंबर आहे. यात काय होणार आहे? सेडिमेंटेशन म्हणजे काय, त्याचा आकार कोनिकल आहे. जसा तुमच्याकडे कोनिकल फ्लास्क असतो तसा हा टँकचा आकार आहे. ओके, हा टँक कोनिकल आकाराचा आहे. म्हणून पहा याला आपण काय म्हणतो, याला कोनिकल सेडिमेंटेशन चेंबर किंवा टँक म्हणतात. या सेडिमेंटेशन चेंबरमध्ये काय होणार आहे, तुम्हाला प्रेसिपिटेट मिळणार आहे किंवा स्लज इथे तयार होणार आहे. ठीक आहे, तेच तुमचं प्रेसिपिटेट आहे. म्हणजे काय झालं, प्रेसिपिटेट झालं. हे प्रेसिपिटेटेड स्लज आहे ज्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट किंवा मॅग्नेशियम कार्बोनेट असेल, ते सगळं इथे खाली साचणार आहे. बरोबर, हे सगळं तुमचं प्रेसिपिटेटेड कंपाऊंड आहे. जसं तुम्ही पाण्यात ॲलम वापरता आणि किंवा तुरटी वापरता, त्यामुळे पाण्याची जी अशुद्धता आहे किंवा सस्पेंडेड पार्टिकल जे असतात ते खाली बसतात, तसंच इथेही होतं. ते सगळं प्रेसिपिटेट होऊन खाली साचतं. म्हणजे आता ते घटक या टँकच्या तळाशी बसलेले आहेत. कुणाची रिएक्शन कुणाबरोबर झाली, ती रिएक्शन सोडा आणि लाईम सोबत झाली. ठीक आहे, मग आता आपण पाहू शकतो की इथं आहे तुमचं स्लज आउटलेट. समजलं, हे वरचं पाणी आहे जे सगळं तुम्ही इथून पाहू शकता की ते पाणी पुढे जाईल आणि तिसऱ्या चेंबरमध्ये जाईल. हा तिसरा चेंबर जो आहे त्याला फिल्ट्रेशन टँक म्हणतात.
हा जो फिल्ट्रेशन टँक आहे तो तीन वेगवेगळ्या थरापासून बनलेला आहे. तीन प्रकारचे सँड लेअर त्याला आपण म्हणतो. हे थर कोणते आहेत? पहिला थर म्हणजे फाईन सँड लेअर, दुसरा थर आहे कोरस सँड लेअर आणि तिसरा थर आहे ग्रॅव्हेल लेअर, ज्याला आपण बारीक माती, थोडी जाड माती आणि तिसरं म्हणजे छोटे मोठे दगड किंवा गोटे असं म्हणतो. आता हे पाणी पहा, ज्यामधून हार्डनेस काढून टाकलेलं आहे. ते जेव्हा पाणी इथून बाहेर येईल तेव्हा ते फिल्ट्रेशन टँकमध्ये जाईल, कारण अजूनही या पाण्यात काही स्लज पार्टिकल्स असतील. ठीक आहे, हे स्लज पार्टिकल्स खूप बारीक असतात आणि ते काढून टाकणं आवश्यक आहे. हे पार्टिकल्स आपल्याला पाण्यातून काढून टाकायचे आहेत, कारण आपल्या पाण्यात पूर्णतः जे सॉल्ट्स असतील ते काढून टाकायचे आहेत आणि आपल्याला ते स्वच्छ करायचं आहे. म्हणून आपण काय करतो, ते वेगवेगळ्या फिल्टर लेयर्स मधून पाणी काढतो, ज्यामुळे आपल्याला असं पाणी मिळेल की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचे सस्पेंडेड पार्टिकल्स उरणार नाही. ठीक आहे, पाण्यात माती, स्लज पार्टिकल्स किंवा प्रेसिपिटेट राहू नये म्हणून आपण हे करतो. म्हणजे हे काय करेल, हे तिन्ही फिल्टर लेयर्स इतकं छान काम करतात की फिल्ट्रेशन करतात आणि पाण्यातून अगदी सूक्ष्म कण देखील पूर्णपणे काढून टाकतात. त्यामुळे तुम्हाला मिळणार आहे प्युअर वॉटर किंवा शुद्ध पाणी, जे आता सर्व प्रकारच्या हार्डनेस कॉझिंग सॉल्ट्स पासून मुक्त झालेलं आहे. बरोबर? तर या प्रक्रियेच्या मदतीने आपण पाण्यातील परमनंट आणि टेम्पररी हार्डनेस दोन्ही काढून टाकू शकतो. हा जो डायग्रॅम इथं मी दाखवलेला आहे तो प्रत्यक्षात प्रक्रिया दर्शवतो. आशा आहे की तुम्हाला आता ही डायग्रॅम नीट समजली असेल. या डायग्रॅमनुसार तुम्ही संपूर्ण स्पष्टीकरण किंवा नोट्स स्वतः लिहू शकता. ठीक आहे, आता मी तुम्हाला याचे स्पष्टीकरण सांगतो. लाईम आणि सोडा या पाण्याशी किंवा पाण्यातील घटकांशी यांचा काय रिएक्शन होते आणि त्यामुळे हार्डनेस कसा कमी होतो हे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. म्हणजेच रिएक्शन सहित पूर्ण प्रक्रिया आपण वर्णन करणार आहोत. ओके, ही प्रक्रिया मी आता लेखी स्वरूपात सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही त्याचे नोट्स लिहू शकता. तुम्हाला समजण्यासाठी मराठीमध्ये सुद्धा आहे किंवा तुम्ही इंग्रजीमध्ये याचे नोट्स पण लिहू शकता. तर पहिली जी प्रोसेस आहे हीटिंग the water, म्हणजे पाणी गरम करणे. रॉ वॉटर सुमारे 60 ते 80 डिग्री सेल्सिअस तापमानापर्यंत गरम केले जाते. यामुळे रिॲक्शन रेट वाढतो आणि प्रेसिपिटेट पण चांगलं होतं. दुसरं म्हणजे केमिकल ॲडिशन, म्हणजे रसायन टाकणे किंवा केमिकल्स ॲड करणे. कॅल्क्युलेटेड प्रमाणात आपण कॅल्शियम आणि सोडा ॲश पाण्यात मिसळणार आहोत.
तिसरं म्हणजे रिॲक्शन प्रेसिपिटेट किंवा अभिक्रिया किंवा गाळ तयार करणे. पाण्यातील हार्डनेस कॉजिंग सॉल्ट्स हे लाईम आणि सोडा ॲश बरोबर रिॲक्शन करतात आणि प्रेसिपिटेट तयार करतात जे विरघळत नाहीत. ओके, तर आता आपण महत्वाच्या अभिक्रिया बघू की ज्यामध्ये पहिली रिॲक्शन आपण बघणार आहे किंवा अभिक्रिया बघणार आहे जी लाईम सोबत असणार आहे, ज्याच्यामुळे टेम्पररी हार्डनेस काढून टाकला जातो. मॅग्नेशियम हायड्रोजन कार्बोनेट ची रिॲक्शन कॅल्शियम हायड्रॉक्साईड बरोबर होते आणि मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड आणि कॅल्शियम कार्बोनेट आणि पाणी तयार होते. मॅग्नेशियम बायकार्बोनेट आणि लाईम यांची रिॲक्शन होऊन मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड आणि कॅल्शियम कार्बोनेट याचे प्रेसिपिटेट तयार होतात. दुसरी जी रिॲक्शन आहे ती आहे सोडा ॲश सोबतची. आता सोडा ॲश वापरून आपण परमनंट हार्डनेस काढून टाकणार आहोत. कॅल्शियम क्लोराईड आणि सोडियम कार्बोनेट यांच्या रिॲक्शनमुळे कॅल्शियम कार्बोनेटचे रूपांतर प्रेसिपिटेटमध्ये होते आणि सोडियम क्लोराईड तयार होतो. बरोबर. आता या प्रक्रियेमध्ये जे बाय प्रोडक्ट मिळाले त्यामध्ये प्रेसिपिटेटेड स्लज तयार झाला आहे आणि हा स्लज खाली साचतो. मग आपल्याला हा स्लज खालून काढून टाकता येतो. ओके, किंवा खालून आपल्याला तो काढून टाकावा लागेल, त्याला आपण डिकॅन्टेशन म्हणतो. आणि त्यानंतर पुढील प्रोसेसिंगसाठी आपल्याला जावं लागतं. हे पाणी पुढील फिल्ट्रेशन टँकरमध्ये पाठवावं लागतं. ठीक आहे, तर पुढील टँकरमध्ये किंवा पुढील फिल्ट्रेशन टँकमध्ये ज्यावेळेस आपण पाण्याला टाकणार आहोत त्यावेळेस तिथे फिल्ट्रेशन होणार आहे, म्हणून त्याला आपण फिल्ट्रेशन टँक असं म्हणतो. आता या फिल्ट्रेशन टँकमध्ये काय होईल, वेगवेगळ्या सँड फिल्ट्रेशनच्या थरांतून पाणी फिल्टर केले जाईल आणि त्यातून आपल्याला मिळेल शुद्ध, जे हार्डनेस कॉजिंग सॉल्ट पासून मुक्त झालेलं पाणी असेल. समजलं? हीच संपूर्ण प्रक्रिया आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर आपण या प्रोसेसचे फायदे बघणार आहोत. Fast reaction due to high temperature. Hot soda lime process हा cold soda lime process पेक्षा जास्त तापमानामुळे जलद क्रिया करतो. दुसरं म्हणजे more effective than cold soda lime process, कारण यामध्ये जलद क्रिया होते, त्यामुळे हा cold soda lime process पेक्षा अधिक प्रभावी आहे. रिड्युसेस डिझॉल्व्ड गॅसेस, कारण आपण पाणी गरम करत आहोत त्यामुळे जसे की कार्बन डायऑक्साईड यांना कमी करत आहे.
हे गॅसेस असल्यामुळे करोजन होऊ शकते, त्यामुळे या प्रक्रियेमध्ये करोजन होत नाही. Produces softer water suitable for boiler. या प्रक्रियेमुळे तयार होणारे पाणी सॉफ्ट असते, जे बॉयलरसाठी योग्य आहे. बॉयलरमध्ये स्केल फॉर्मेशन किंवा स्लज फॉर्मेशन होऊ शकते. जर बॉयलर ट्रबल्स टाळायचे असतील तर ही प्रक्रिया म्हणजे soda lime process ही पहिले वापरावी, कारण हे या प्रक्रियेचे फायदे आहेत. ओके, तर आता याबरोबरच काही डिसएडव्हान्टेजेस म्हणजे तोटे सुद्धा आहेत. रिक्वायर्ड एक्सटर्नल हीटिंग, कारण आपण बाह्य उष्णता वापरणार आहोत, जसे की स्टीम, ज्यामुळे ऑपरेशनल कॉस्ट किंवा आपण जे काही प्रोसेस करणार आहोत त्याची जी किंमत आहे ती जास्त वाढते, कारण आपल्याला स्टीम तयार करावं लागते, याचा अर्थ खर्च देखील वाढतो. Handling of sludge and precipitates is necessary. या प्रक्रियेमध्ये बऱ्याच प्रमाणात स्लज आणि प्रेसिपिटेट तयार होतात, त्यांचे हँडलिंग किंवा त्यांचे व्यवस्थापन हे एक थोडंसं आव्हान आहे. Not effective for removing silica and fine suspended particles. या प्रोसेसमुळे सिलिका किंवा सोडा लाईम या करत नाही, त्यामुळे ही प्रक्रिया सिलिका काढून टाकण्यासाठी उपयोगी नाही किंवा प्रभावी नाही. तर अशा प्रकारे आपण इथे थांबूया. ही खूप महत्त्वाची आणि माहितीपूर्ण असा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही आज बघितला. कृपया माझ्या चॅनलला केमिस्ट्री लर्नर्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.